नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू, माणगाव रायगड येथे वकिली करत आहे. आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 173 अन्वये दिलेली गुन्ह्याची वर्दी किंवा FIR. ज्या वेळा दखलपात्र गुन्हा कोठेही घडला असला तरी अशा दखलपात्र गुन्ह्याची वर्दी पोलीस ठाण्याच्या अंमलदारास तोंडी किंवा इलेक्ट्रॉनिक संदेशाने दिली तर तो पोलीस अधिकारी ती वर्दी म्हणजेच FIR लिहून घेईल. त्यावर ज्या कोणी ती FIR दिलेली आहे त्याला ती वाचून दाखवली जाईल आणि त्यावर त्याची सही घेतली जाईल. आता इलेक्ट्रॉनिक संदेशाद्वारे म्हणजे मोबाईल आहे किंवा ईमेल आहे, अशा प्रकारे जर एखाद्याने एखाद्या घडलेल्या गुन्ह्याबाबत जर FIR police स्टेशनला पाठविली तर जो कोणी पाठवणार आहे त्याला प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला जाऊन 3 दिवसामध्ये आणि त्या FIR वर म्हणजे जी पाठवलेल्या ईमेलची FIR आहे किंवा एखाद्या मोबाईलवर पाठवलेली FIR आहे त्याच्यावर सही करावी लागेल. जर त्या व्यक्तीने 3 दिवसामध्ये जाऊन त्या FIR वर म्हणजे इलेक्ट्रॉनिक संदेशामार्फत पाठवलेल्या FIR वर जर का सही केली तरच ती FIR नोंदवली जाईल किंवा नोंदली जाईल. आता FIR नोंदल्यानंतर प्रत्येक FIR ची, प्रत्येक वर्दीची, गुन्ह्याच्या वर्दीची आणि राज्य शासनाने पुरविलेल्या नोंद वहीमध्ये म्हणजे FIR ची जी नोंद वही असते ज्याने राज्य शासनाने पोलिसांना दिलेली असते त्या नोंद वहीमध्ये FIR ची नोंद करावी लागेल. जर फिर्याद बलात्काराबाबत असेल तर स्त्री पोलीस अधिकाऱ्यानेच FIR नोंदवावी लागेल. आणि अशा प्रकारे जी कुठली FIR नोंदवली गेली असेल ती नोंदवणारा जो पोलीस अधिकारी आहे त्याच्यावर हे बंधन आहे की ज्या व्यक्तीने FIR दिलेली आहे, गुन्ह्याची वर्दी दिलेली आहे, त्या गुन्ह्याच्या वर्दीची म्हणजे FIR ची एक विनाशुल्क आणि प्रत त्या वर्दी देणाऱ्याला म्हणजे FIR देणाऱ्याला दिली जाईल. आणि अशा प्रकारे कलम 173 नुसार FIR police स्टेशनला रजिस्टर होईल. धन्यवाद.